जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
कोण म्हणतं देत नाही?
मागील सिंहस्थ कुंभमेळ्यादरम्यान संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला न देता महापालिका प्रशासनानं विकास कामांसाठी अवघ्या काही तासातच 55 कोटी रुपयांच्या भूसंपादनाच्या मोबदल्याचा धनादेश जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवला होता. दरम्यान यावरून आता नाशिकमध्ये रणसंग्राम बघायला मिळतोय. भाजपचे माजी स्थायी समिती सभापती उद्धव निमसे हे या प्रकरणी आक्रमक झाले असून त्यांनी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सोबत घेऊन आज मनपा आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या मांडला होता. दरम्यान कमिशन घेतल्याशिवाय फाईल पुढे सरकत नाही या सर्व प्रकारावर भाजपचे तीनही आमदार मूग गिळून गप्प आहेत. यातच पालकमंत्री दादा भुसे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं देखील शेतकऱ्यांकडे लक्ष नसल्याचं म्हणत त्यांनी पक्षाला घरचा आहेर दिलाय.
नाशिक महापालिकेमध्ये स्पष्ट आमच्या शेतकऱ्यांचा आरोप आहे की 30% लाच खाल्ल्याशिवाय फाईल निघत नाही आणि सर्व फाईल या भूसंपादनाच्या बिल्डर लोकांच्या काढल्या जातात. 2002ला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. 2013ला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. सिंहस्थ कुंभमेळ्याचं रिझर्वेशन पडून 20 वर्ष झाली, परंतु आमच्या कुठल्याही शेतकऱ्याला मोबदला दिला नाही. काल परवा 2017-18च्या रिझर्वेशनमध्ये आलेल्या बिल्डरांच्या जागा घेतल्या, त्यांना मोबदला रात्रीतून दिला जातो, रात्री 11-11 वाजता चेक लिहिला जातो. असा भ्रष्ट आयुक्त, भ्रष्ट प्रशासन याची सर्वांची चौकशी झाली पाहिजे. आणि मला तर मोठा खेद वाटतो की मी बीजेपीचा एक कार्यकर्ता आहे, आमचे 3-3 आमदार असून मूग गिळून बसलेले. पालकमंत्री दादा भुसेंचं तोंड उघडत नाहीये.
तर मी म्हणतो, देवेंद्र फडणवीस, तुम्ही कुठं बघताय? तुमच्या का बघून आम्ही या पक्षात आलो आणि हे सर्व शासन प्रशासन तुमच्या हातात असून ते शेतकरी विरोधी भूमिका घेतं, ही अतिशय खेदाची बाब आहे. एकदम मूर्खपणाचं लक्षण या प्रशासनाचं आहे आणि सत्ताधाऱ्यांचं कुठलंही लक्ष याच्यामध्ये नाहीये. सर्व मिळून जुळून या भ्रष्टाचारामध्ये सामील आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार जे भूसंपादन 900 हजार कोटीचं झालं, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी जमिनीचं व्हॅल्युएशन 6,000 रुपये होतं तिथं 12,000 रुपये दाखवलं, 12,000 रुपये होते तिथं 24,000 रुपये दाखवले आणि 300 कोटीची महापालिकेच्या करादारातल्या लोकांची लूट केली. आणि हे सर्व पैसे सत्ताधाऱ्यांचं सर्वांनी प्रशासनाने वाटून काटून खाल्ले आणि शेतकरी माझे उपाशी राहिले. त्यांच्या जागा घेऊन 22-22 वर्ष झाले. रस्ते नाशिक महापालिका वापरते आणि हे वापरत असताना सुद्धा त्यांना मोबदला देत नाही. हे तर आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. याच्यापेक्षा भव्य मोर्चा महापालिकेवर काढण्यात येईल. तरी प्रशासनाला जाग आली नाही तर नाशिक टू मुंबई मंत्रालय मोर्चा आमचे सर्व शेतकरी बांधव घेऊन जातील आणि प्रशासनाला जागा करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या लोकशाहीच्या माध्यमातून प्रशासनाला आवाहन करतो की आधी 2000, 2013 आणि कुंभमेळ्यातल्या शेतकऱ्यांचे प्राधान्यक्रमाने पैसे द्या, नाही तर गाठ आमच्या शेतकऱ्यांची आहे, याद राखा.
यावेळी जोरदार घोषणाबाजी करत प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि निमसे यांनी मुख्यालयावर धडक दिली. मात्र सुरक्षा रक्षकांनी यावेळी मनपा आयुक्तांच्या दालनात त्यांना जाण्यास मज्जाव केल्यानं वातावरण चिघळल्याचं देखील बघायला मिळालं. दरम्यान आयुक्तांच्या दालनामध्ये प्रवेश करत माजी स्थायी समिती सभापती उद्धव निमसे आणि प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याबरोबरच येत्या 8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांचा प्रलंबित मोबदला त्यांना अदा न केल्यास नाशिक ते मुंबई मोर्चा काढू आणि उच्च न्यायालयात या प्रकरणी याचिका दाखल करू असा इशारा दिलाय. यामुळे आता या प्रकरणाचं गांभीर्य अधिकच वाढलं असून संबंधित विभाग आता या प्रकरणी काय उपाययोजना करणार आणि भाजपचे पदाधिकारी आपल्याला घरचा आहेर मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ravindra Shelke, DNA Nashik news, Nashik.